नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे ते बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये लिपिक या पदाची भरती निघालेली होती. तर आता या पात्रतेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर याची नवीन पात्रता काय राहणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका दिनांक 10 सप्टेंबर आजचीच अपडेट आहे. यामध्ये बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी 10वी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण यातील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला अगोदर 10वी आणि ग्रॅज्युएशन हे प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण होणे गरजेचं होतं, पण आता ही जी अट आहे ही रद्द करण्यात आलेली आहे. हा फार मोठा बदल करण्यात आलेला आहे. बरेच मंत्र्यांनी या ठिकाणी मागणी केलेली होती, बरेच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मागणी केलेली होती की या ज्या अटी आहे या अटी रद्द करण्यात याव्या. त्यामुळे बरेचसे विद्यार्थ्यांना यासाठी अर्ज भरता आलेले नव्हते. तर आता मित्रांनो, आनंदाची बातमी आहे, ही अट आता रद्द करण्यात आलेली आहे. तर आता तुम्ही 10वी पास ग्रॅज्युएशनवर आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. बघा, सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसात आत भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाणार आहे आणि ही जाहिरात 15 दिवसानंतर येणार आहे. म्हणजे 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं. ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेला त्यांच्यासाठी बघा, सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, त्यांचे अर्ज पुढील प्रक्रियेत ग्राह्य धरले जातील. तर ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत अर्ज भरलेले आहे त्यांना पुन्हा या ठिकाणी अर्ज भरण्याची गरज नाही आहे. त्याचबरोबर सदर शैक्षणिक अर्हतेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याची प्रशासकीय कार्यवाही युद्ध पातळीवर सुरू करण्यात आली आहे. सुधारित शैक्षणिक अर्हता करून कार्यकारी सहाय्यक पद भरती जाहिरात नव्याने आणि लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाईल. जाहिरात प्रसिद्ध होऊन येत्या 15 दिवसाच्या आत ती भरती प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाणार आहे. विशेष म्हणजे सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांना नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही, कारण त्यांचे अर्ज पुढील प्रक्रियेसाठी ग्राह्य धरले जाणार आहे. महानगरपालिका प्रशासनाच्या या निर्णयामुळे लाखो उमेदवारांना दिलासा मिळाला असून त्यांना या भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले त्यांना पुन्हा अर्ज भरण्याची गरज नाही आहे आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध केल्या जाणार आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक यासाठी 1846 जागा सरळ सेवेने भरण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. ठीक आहे, आणि याची अंतिम तारीख होती 9 सप्टेंबर. तसेच शैक्षणिक अर्हतेमध्ये सुधारणा करण्याची कार्यवाही युद्ध पातळीवर हाती घ्यावी. तर मित्रांनो, आता कार्यवाही युद्ध पातळीवर सुरू आहे, लवकरात लवकर ही जाहिरात प्रसिद्ध केल्या जाणार आहे आणि यामध्ये टायपिंगची पण अट आहे मित्रांनो, टायपिंगची पण अट आहे मित्रांनो, इंग्रजी 30 आणि मराठी 30. तर या टायपिंगच्या अटीमध्ये पण बदल होण्याची शक्यता आहे. पण सध्या तुम्ही 10वी प्रथम प्रयत्न आणि ग्रॅज्युएशन प्रथम प्रयत्न उत्तीर्ण ही अट काढण्यात आलेली असून लवकरच जाहिरातही प्रसिद्ध केल्या जाणार आहे. जाहिरात प्रसिद्ध झाली की त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचलो. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.